सीना नदीला आलेला महापौर आहे या दरम्यान अनेक गावांमध्ये आरोग्याच्या मोठ्या प्रमाणात समस्या उद्भवत आहेत ही गंभीर बाब लक्षात घेऊन सोलापूर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते नजीब शेख यांनी दक्षिण सोलापूर येथील वांगी गावात आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे या आरोग्य शिबिराचं उद्घाटन आरोग्य सेवक बाबा मिस्त्री यांनी केलं या प्रसंगी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बावान प्रहारचे नेते जमीर शेख अजित बनसोडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती डॉक्टर हाफिज जुनैद जुनैद डॉक्टर जुवेरिया यांच्या मेडिकल टीमने गावातील नागरिकांची आरोग्य तपासणी केली यावेळी एकशे पन्नासहून अधिक नागरिकांची तपासणी करण्यात आली उद्या शनिवार रोजी देखील हे आरोग्य शिबिर सुरू राहणार असल्याची माहिती नजीब शेख यांनी दिली असून सर्व गावकऱ्यांनी आरोग्य तपासणी करून घ्यावी असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे पूरग्रस्त म्हणजे हंड्रेड शंभर टक्के हा गाव पाण्यात होता यासाठी ह्याचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या वतीने मुजीब शेख यांनी हा आयोजित केलेत आहेत की ह्या गावातल्या सर्व नागरिकांना आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आता पूर येऊन गेल्यानंतर लोकांचं आरोग्य बिघडत आहे सर्दी खोकला ताप अनेक रोगाला समोर जावं लागतं यासाठी तिने याचा विचार करून या भागामध्ये तिने आरोग्य शिबिर आयोजित केले आहेत पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर त्यांना आणल्यात अजून मेडिशनसुद्धा त्यांनी सोबत आणल्यात की त्या नागरिकांना तपासून औषध देण्यासाठी या कार्यक्रमाला आमचे सोलापूर शहर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष पवारसाहेब संतोष पवारसाहेब जुबेर बागवान साहेब आमचे धरारीचे आमचे जमीरबाई शेख व इतर सर्व अजित बन गायक गायकवाड साहेब बनसोडे साहेब इतर सर्व इथं मंदिर जमल्यात की गावकऱ्यांनी अतिशय आनंदाची गोष्ट हे की आपण ज्यावेळी त्यांची संकट आलता त्यावेळी आपण आपल्याला रस्तासुद्धा बंद यायला यायलाचं यासाठी हे लोक कसं दिवसं काढले ते देवालाच माहीत परंतु आज पूर उतरलेलं आहे परंतु पूर उतरल्यानंतर ले अनेक लेकरांना बाळांना व महिलांना हे ह्याचा जे पूर झाल्यानंतर अनेक गावामध्ये असे त्रास चालू होते किंवा अनेक रोग समोर येतात त्यासाठी ते नाही निदान कर निदान करण्यासाठी फुल की, की या लोकांना कसं तर आपण मदत करून फुलां फा फुल नाही फुलाची पाकरी म्हणून यांना कसं तर करून त्यांचं आरोग्य चांगलं राहून ह्या उद्देशाने या ठिकाणी आरोग्य भरत या तपासणीमध्ये जर मोठा जर आजार आजार निघाला तर सुद्धा मी सोलापूर पूजून त्याचा उपचार करायचे सुद्धा तिने आज हे प्लॅन केले आहेत मी गावकऱ्यांनी विनंती करतो की आपण ह्या शिबिराचा लाभ घ्यावा अजून अजितदादा पवारांचा एकच उद्देश आहे किंवा लोकांनी जाऊन लोकांचे कामं करा तेच उद्देश समोर ठेवून मी आज या ठिकाणी आल्यात त्यासाठी मी मुजीबचा मनापासून अभिनंदन करतो म्हणून आमचे पवारसाहेब आले ते सुद्धा मी अभिनंदन करतो मराठी म्युनिसिपालिटीचे वकिले राजीभाई त्यांनी वांदिया गावामध्ये पूरग्रस्त लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरता आज इथे एक आरोग्य शिबिर भरवलं त्या आरोग्य शिबिराचे उद्घाटक बाबा मिस्त्री साहेब आमचे सहकारी घवन साहेब अजित भाऊ सन्मान्यू भाई सर्वजण या भागामध्ये त्या पूरग्रस्त भागातील लोकांना आरोग्यसेवा मिळावी पूर ओसरला ओसरला आहे परंतु पूर ओसरल्यानंतर खरी काळजी ते आरोग्याची घ्यायची असते त्यामध्ये अनेक संसर्गजन्य आजार निर्माण होतात त्याची काळजी घेण्याकरिता राष्ट्रचं उत्पादनाच्या वतीने नजीकने अत्यंत चांगला उपक्रम राबवला या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन